नमस्कार, मी Dadaso Kane. माझ्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत श्री महालक्ष्मी व्हेजिटेबल ट्रेडिंग कंपनी आरग इथून जे प्राप्त झालेले बाजारभाव आहेत होलसेल रेटमध्ये ते आपण बघणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल ह्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून मी जे अपडेट पाठवतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आजचा बाजारभाव बघूया. टमाटो 25 ते 32, वांगी 50 ते 55, घेवडा 15 ते 22, मिरची 35 ते 40, दोडका 45 ते 50, मेथी पेंडी 8 रुपये, कोथिंबीर 8 रुपये पेंडी, शेपू 7 रुपये पेंडी, गाजर 25 ते 30, वाटाणा 45 ते 50, कोबी 13 ते 18 हा किलोचा भाव आहे. फ्लॉवर 180 ते 200 रुपये ते पोतं आहे. गवारी 70 ते 110 असं झालेलं आहे. पालक 6 रुपये पेंडी झाली आहे आणि भेंडी 35 ते 55पर्यंत झाली आहे. वरणा 35 ते 45पर्यंत झाले आणि ढबू मिरची 45 ते 50, दुधी भोपळा 10 ते 12 झाला आहे. लाल भोपळा आला नव्हता. कांदे 25 रुपये किलो झाले. बटाटं 27 रुपये किलो, बीन्स 35 ते 40 रुपये किलो. लाल माठ भाजी आली नव्हती. काकडी
25 ते 30 रुपये किलो असे होते आजचे बाजारभाव. अजून जर नवीन चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, ऑल या बटनावर क्लिक करून ठेवा असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी, जेणेकरून आणि गरजू लोकांना शेअर करत चला. धन्यवाद.